विद्युत गळतीने चिमुकल्या विद्यार्थ्यांना शॉक. विद्युत गळती होत शालेय इमारतीला विद्युत प्रवाह सुरू आहे. परिणामी शालेय विद्यार्थ्यांना भिंतीद्वारे विजेचा शॉक बसल्याची घटना आज सकाळी तालुक्यातील निलज येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत घडली. मात्र वेळेत हा प्रकार लक्षात आल्याने सुदैवाने मोठा अनर्थ टळला. भंडारा जिल्ह्यातील पुयार येथे विद्युत शॉक लागून काही दिवसापूर्वीच एका शाळकरी मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. मात्र या प्रकारातून आताही शिक्षक विभागाने बोध घेतल्याचे दिसून येत नाही. वर्ग सुरू होण्याआधी विद्यार्थी पटांगणावरती खेळत होते. काही विद्यार्थी शाळेच्या गॅलरीमध्ये भिंतीला स्पर्श करून होते. विद्यार्थ्यांना अचानक कसला तरी भास झाला. हा प्रकार मुख्याध्यापक जांभूळकर यांना विद्यार्थ्यांनी सांगितले असता त्या भिंतीला विद्युत प्रवाह असल्याचे समजले. लाईनमॅनद्वारा शाळेचा विद्युत प्रवाह बंद करण्यात आला. ही वार्ता परिसरात वाऱ्यासारखी पसरली. शाळेत 1 ते 4 वर्गात शिक्षण घेणारे 44 विद्यार्थी आहेत. सदर शाळेची स्थापना 1964ला झाली होती. या शाळेमध्ये 2 शिक्षकही आहेत. शाळेची इमारत अत्यंत जुनी असल्याने जीर्णावस्थेत झाली आहे. इमारतीला अनेक ठिकाणी भेंगा पडल्या आहेत. छत गळतीमुळे वर्गामध्ये ओलावा राहतो. या ओलाव्यावरच विद्यार्थी अध्ययन करतात. छत गळतीमुळे विद्यार्थ्यांना कमालीची त्रास सहन करावा लागत आहे. जिल्हा परिषदने नुकतेच सर्वसाधारण सभेमध्ये निवडणूक शाळांना मॉडेल बनवण्यासाठी ठराव पारित केले होते. मात्र केवळ एक शाळा मॉडेल बनवून होणार नाही. जिल्ह्यातील सर्व जीर्ण इमारतीचे ऑडिट करून नव्याने इमारती तयार करण्यात, जेणेकरून गरिबांचा आधार असलेली जिल्हा परिषद शाळा उत्तम प्रकारे शिक्षण देण्यास समर्थ ठरेल, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांना स्वच्छ पाणी मिळावे म्हणून पंचायत समितीने लावलेले वॉटर फिल्टर देखभाल दुरुस्ती अभावी बंद आहे. ज्या ठिकाणी विद्युत मीटर बसवलेले आहे त्या संपूर्ण भिंतीला ओलावा आहे. त्यामुळेच ही विद्युत गळती होत असावी असा प्राथमिक अंदाज आहे. सदर इमारत जीर्ण झाल्याची विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. शिक्षण विभागाने तत्काळ निधी मंजूर करून नवीन सुसज्ज इमारत बांधावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. जिल्हा परिषदने या ठिकाणी नवीन इमारत मंजूर केली आहे. त्यांचे वर्क ऑर्डर झाले आहेत. मात्र कंत्राटदारांचा आपसी हवेदाव्यामुळे सदर बांधकाम आताही सुरू झाले नाही, अशी कमकूच गावातील नागरिकांनी सदर प्रतिनिधीजवळ व्यक्त केली आहे.